नमस्कार मंडळी, नमस्कार. E R news मराठीवरती तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. मी राहुल बिबे, काय म्हणतो गाव या कार्यक्रमामध्ये देखील तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. असंच गावोगावी फिरत असताना काही नागरिकांनी आपल्याशी संपर्क साधलेला आहे. काही त्यांच्या व्यथा आहेत, काही त्यांच्या अडचणी आहेत, ते आपण अ, जाणून घेण्याचा प्रयत्न नेहमीच करत असतो. पण आजचा एपिसोड जरा वेगळाच आहे. इंदापूर तालुक्यामध्ये dattatrey mama bharane हे सर्वांना सांगत असतात की अ, मी लोकांची आरोग्याची कामं केली, आरोग्याची कामं केली. खरंच dattatrey mama bharane यांनी आरोग्याची कामं केलीत का, असा प्रश्न सर्व जनतेला पडलेला आहे. अशाच काही पीडित जे अ, रुग्ण होते किंवा ज्यांना काही अडीअडचणी झाल्या होत्या, dattatrey mama bharane यांच्या माध्यमातून अ, काही लोकांची ऑपरेशन झाली किंवा त्यांना अ, वैद्यकीय अ, सेवा अ, मोफत मिळाली, अशी काही नागरिक आहेत आणि त्या नागरिकांनी आपल्याशी आपल्या E R Marathi न्यूजला संपर्क साधलेला आहे आणि अ, त्यांचं असं म्हणणं आहे की आमच्या व्यथा तुमच्या चॅनलद्वारे या अ, जनतेसमोर मांडायच्या आहेत. जास्त वेळ न घालवता थेट आपण त्या नागरिकांशी संपर्क साधूया. त्यांच्या काही अडीअडचणी आहेत का किंवा dattatrey mama bharane यांनी खरंच त्यांना मदत केली का, आपण थेट त्यांच्याकडूनच अ, जाणून घेणार आहोत. चला मग, आपल्यासोबत अ, दादा आहेत. अ, नमस्ते दादा.
नमस्ते.
ए, गाव कुठलं तुमचं?
मी माळवाडीचा.
माळवाडी.
हा, तालुका इंद इंदापूर, जिल्हा पुणे.
माळवाडी. हा हा.
हा.
काय नेमका काय विषय काय होता नेमका?
माझा विषय होता, कोरोनाच्या काळात माझे दोन्ही बॉल म्हणजे खुबे पूर्णतः खराब झालेले होते.
हा. हा हा हा.
त्यासाठी मी हॉस्पिटल, फिजिओथेरपी इंदापूरमध्ये अनेक हॉस्पिटल केले, काही फरक पडत नव्हता.
हम्म. हा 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 हा.
आणि ऑपरेशनला खर्च मोठा होता.
म्हणजे किती आकडा किती होता?
साधारण साडेसात आठ लाखाच्या आसपास त्याचे कोटेशन होते.
आठ लाखाच्या आसपास.
आठ लाखाच्या आसपास.
बरोबर.
मग त्यानंतर मी मामांकडे आलो.
मामा dattatrey mama bharane.
हा, दत्त Datta mama bharane यांच्याकडे आलो.
हा.
त्यांच्याशी संपर्क साधला.
हा.
साधल्यानंतर अ, त्यांनी मला हिरानंदिनी हॉस्पिटल मुंबई हे त्यांचं पत्र दिलं.
हम्म हम्म हम्म. हा हा हा.
त्यांच्या माध्यमातून तुम्हाला मदत करू.
हा हा हा.
त्यानंतर पत्र दिल्यानंतर एक अ, महिन्याभरात माझे मुंबईला ऑपरेशन झाले.
बरोबर बरोबर. dattatrey mama bharane सांगतात की पुण्यामध्ये पण माझा माणूस आहे, मुंबईमध्ये पण माणूस आहे. खरंच dattatrey mama bharane यांचा माणूस आहे?
हो, शंभर टक्के, शंभर टक्के आहे.
आहे. त्याच्यासोबत तुमची तिथे गेल्यानंतर हा
पुण्यामध्ये त्यांचे पांढरे म्हणून आहेत, मुंबईमध्ये त्यांचे माने म्हणून आहेत.
माने म्हणून आहे.
हो, तर मानेंशी आम्ही कॉन्टॅक्ट केलं. मानेंचे आमचं संवाद झाल्यानंतर तेथील अ, डॉक्टरांशी अ, तारीख घेतल्यानंतर ऑपरेशनची मानेंनी आम्हाला मुंबईमध्ये बोलवून घेतलं.
हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि त्या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं हॉस्पिटल हिरानंदनी जे आहे, एल एच हिरानंदनी, त्या ठिकाणी माझे दोन्ही बॉलचे ऑपरेशन अगदी मोफत
हम्म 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 हम्म.
मामांच्या मार्फत ऑपरेशन झालं आणि आज केवळ आणि केवळ साडेसात आठ लाख रुपयाची मला मामांमुळं मदत झाली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
माझ्या तो परपंचाला हातभार लागला आणि मी आजी आजच्या रोजी कंडिशन अगदी व्यवस्थित आहे. मी आत्ताही तुम्हाला इथं बसून दाखवू शकतो. मला एक पाय एक इंच देखील पाय उचलू नव्हता. दोन्ही दोन्ही पायाचे ऑपरेशन माझे एकाच टायमिंगला झाले.
एका टायमिंग.
हो.
काय ते मुंबईमध्ये माने जे आहेत ते तुम्ही तिथं गेल्यानंतर प्रेमाची वागणूक तुम्हाला मिळाली तिथं?
हा. शंभर टक्के, शंभर टक्के.
म्हणजे त्यांच्याबद्दल
आपण एकदम ओके.
ओके माणूस आहे, काय अडचण नाही.
हो हो, काही नाही, काही नाही.
मग कसं असतं, ग्रामीण भागातल्या लोकांना बऱ्याचशा अडचणी असतात, काही असुशिक्षित वर्ग असतो किंवा लिहायला वाचायला कमी येत असतं किंवा धाडस कमी असतं.
हा,
तिथं गेल्यानंतर खरंच ग्रामीण भागातला माणूस आहे आणि आपला माणूस आहे म्हणून माने तुम्हाला तिथं वागणूक दिली का मानेंनी?
शंभर टक्के आपण मुंबईत आहे असं मुंबईत गेल्यानंतर आपल्या कुठल्याही, मीच नाही, माझे आणखी त्यांनी बरेचसे ऑपरेशन केलेत, कुठल्याही पेशंटला विचारा आपण मुंबईत आहे हे जाणवत देखील नाही.
नाही,
आपण गावाकडेच आहे त्या पद्धतीने आपल्याला तिथे सहकार्य भेटतंय.
सहकार्य भेट.
हो,
काही अड अडचणी वगैरे तुम्हाला तिथं आले म्हणजे?
काही नाही, काही नाही. आपल्या वैयक्तिक आपल्या बरोबरच्या माणसाचे केवळ बरोबर असणे एवढंच तिथं काम आहे.
हम्म
बाकीचं कुठलंही काम हॉस्पिटलच्या लेवलनी डॉक्टर असू द्या, त्याचे कुठलेही इतर कर्मचारी असू द्या, टोटल काम आपल्या माणसाला तिथे काही करावं लागत नाही.
हम्म हम्म बरोबर.
हो.
म्हणजे तुमचं ऑपरेशन झाल्यानंतर जे काही मेडिकलचं वगैरे काही बिल झालं ते तुम्हाला पेड वगैरे करायला सांगितलं त्यांनी?
नाही नाही नाही, बिल पेड बिल पेड झाल्यानंतर त्यांच्या कोट्यातून झाल्यानंतर आम्हाला डिस्चार्ज केला.
डिस्चार्ज केला.
हो
म्हणजे गोळ्या, औषध, ऑपरेशन बाकी सगळं फ्री मध्ये मामांनी केलं,
हो, एक महिन्याच्या गोळ्या हॉस्पिटल देतात, त्याचे सुद्धा बिल आम्हाला म्हणजे एक रुपया द्यावा लागत नाही.
द्यावा लागला नाही.
नाही.
म्हणजे काय नेमकी तुमची अवस्था काय होती, जे तुमचं ऑपरेशन होण्या अगोदरची काय म्हणजे अवस्था काय होती तुमची?
अवस्था म्हणजे पाठीमागे कोरोना काळ झाला, त्यात रेमडेसिवीरचे मला सहा डोस देण्यात आले.
हा
मी लास्ट स्टेपला होतो.
हा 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 हा
त्या डोसचा इफेक्ट म्हणून ब्लॉकेज झाले.
ब्लॉकेज झाले.
हा, मला एक पाय असा एक इंच देखील उचलता येत नव्हता, खाली बसता येत नव्हतं, टॉयलेटला जाता येत नव्हतं, काही नाही, गाडी चालवता येत नव्हती, काहीच करता येत नव्हतं.
हम्म हम्म
मी असं म्हणजे व्यथित झालेलो होतो.
हा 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 व्यतीत झालेला होता.
हा, आणि
म्हणजे चालाय म्हणजे ऑपरेशन होण्याच्या अगोदर तुमचं म्हणजे चालणं पळणं व्यवस्थित होतं का नेमकं काय काय अडचणी होत्या तुम्हाला?
नाही नाही, अडचणी नाही, मला चालताच येत नव्हतं, चालता येत नव्हतं बिलकुल बी.
चालताच येत नव्हतं. हा हा आता ऑपरेशन झाल्यानंतर काय तुम्हाला अडचणी?
हा, काहीच नाही, काहीच नाही.
ठीकठाक आहे, म्हणजे स्वतःच्या पायावरती तुम्ही चालू शकता.
हो, एकदम. हो हो, शंभर टक्के.
म्हणजे एकंदरीत तुम्ही सांगितलं सात आठ लाख रुपये दवा ऑपरेशन साठी खर्च झाला. काय नेम काय नेमकी तुमची आर्थिक परिस्थिती कशी आहे नेमकी?
हं हं हा, माझी आर्थिक परिस्थिती माझ्या म्हणजे अर्धाच एकर जमीन आहे माझ्याकडे आणि त्यातच घर आहे.
अर्धा एकर जमीन आहे. हा,
म्हणजे साधारण पंधरा वीस गुंठे मला जमीन आहे.
जमीन आहे.
हो.
म्हणजे जो मामांनी अं, जे तुमचं ऑपरेशन केलं त्या ऑपरेशन वरती तुम्ही खुश आहात का नेमकं?
हा. शंभर टक्के, शंभर टक्के.
काय अडचणी तुम्हाला आता सध्याला?
आता सध्या तर काहीच नाही, काही नाही.
काय नाही. काय तालुक्यामध्ये सगळीकडे म्हणलं जातं dattatrey mama bharane aarogydut आहेत, आरोग्यदूत आहेत, आरोग्यदूत. खरंच dattatrey mama bharane aarogydut आहे?
शंभर टक्के आहेत ना, म्हणून तर तुम्हाला बाईट देतोय ना मी. तुम्हाला आम्ही बोलवायचं कारण तेच, लोक काय म्हणत असतील.
हम्म. पण सत्य घटना तुम्ही अं, आम्हाला सांगताय.
हो.
बरोबर आहे. अतिशय सुंदर अशी दादांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. एकंदरीत सात ते आठ लाख रुपयाचं त्यांचं जे ऑपरेशन आहे ते dattatrey mama bharane यांनी अं, मुंबई अं, या ठिकाणी जो दवाखाना आहे आणि त्या कुठलं hospital?
Hiranandani hospital, L H Hiranandani hospital, Powai.
Powai, त्या ठिकाणी माने म्हणून dattatrey mama bharane यांनी स्वतःच्या खिशातून पैसे देऊन त्या ठिकाणी सेवक अ, ग्रामीण भागातल्या लोकांसाठी सेवा करण्यासाठी ठेवलेले आहे. अतिशय सुंदर. आपण मानेंबद्दल बी त्यांना काही प्रश्न विचारले की खरंच ग्रामीण भागातल्या लोकांना माने आपुलकीची किंवा आपलेपणाची वागणूक देतात का? तर त्यांचं म्हणणं आहे अतिशय सुंदर ग्रामीण भागात म्हणजे मुंबई सारख्या ठिकाणी जाऊन देखील सुद्धा आम्हाला काही अडीअडचणी येत नाहीत. अतिशय अ, सुंदर दादांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. त्यांची काही व्यथा आहे त्यांनी मांडलेले आहे. अजून अ, दादा आहेत, आपण त्यांचंही अ, अ, मुलाखत घेऊया. नेमकं काय त्यांचं म्हणणं होतं. दादा राम राम.
राम राम. मी निमगाव केतकी गावातून आलेलो आहे.
हा हा नाव काय तुमचं?
नाव गोरख तुकाराम भोंग, कवठीच्या मळ्यामध्ये राहतोय.
हम्म, हम्म, हम्म. हा हा हा.
तर मला काय प्रॉब्लेम होता, मला झोपेतच हातपाय आकडल्या जा हाकाडल्यान झाले आणि न- तोंडाला फेस आला. घरचे घाबरले, दवाखान्यात नेलं. मी बेशुद्ध अवस्थेत होतो.
हम्म, हम्म, हम्म. हा हा हा.
तर मला दवाखान्यात नेल्यानंतर काय म्हणजे मला जाणवलं नाही, मी बेशुद्ध अवस्थेत होतो.
हम्म, हम्म, हम्म.
नंतर मी सुदेव आल्यानंतर कळलं की मी दवाखान्यात आलोय, मला काय झालंय.
हा हा हा.
मग दवाखान्यात आल्यावर मला समजलं.
हम्म.
तर तिथं मला गेल्यानंतर इंदापूरच्या दवाखान्यात ऍडमिट केलं होतं.
हम्म. हा हा. कुठल्या दवाखान्यामध्ये?
इंदापूरला रासकरचे द- न- रासकर डॉक्टर, हा इंदापूरचे.
रासकर डॉक्टर. हा हा हा.
तर तिथं उपचार केलंय, सांगितलं असं होतंय. तर ते डॉक्टरांना खरं वाटलं नाही सुरुवातीला, पण त्यांच्यासमोर दुसऱ्या दिवशी मला तसं झालं. तर हा, तर डॉक्टर म्हणले की यांचा एम आर आय काढावा लागेल.
तसंच झालं. बरोबर आहे.
एम आर आय काढला तर त्यामध्ये त्या एम आर आय मध्ये दोन गाठी दिसल्या डॉक्टरांना.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यांनी सलाईन वगैरे लावले, दोन चार दिवस ऍडमिट केले आणि त्याच्यानंतर सांगितले की तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल.
हम्म, हम्म. ऑपरेशन म्हणजे कशाचं ऑपरेशन नेमकं?
डोक्यात दोन गाठ उ- उद्भवल्या होत्या.
म्हणजे डोक्यामध्ये दोन गाठी होत्या.
हा, डोक्यामध्ये वरती आणि साईडला गाठ होते, तर ऑपरेशन करावं लागेल म्हणत होते.
हा हा हा. हा हा हा.
पण माझी परिस्थिती हालाकीची असल्यामुळे
हा हा हा. हम्म, हम्म, हम्म.
मी थोडं अं, हे होऊन गेलो.
हा हा. काय खर्च किती सांगितला होता एकंदरीत ऑपरेशन साठी?
ऑपरेशनसाठी डॉक्टरांनी खर्च सांगितला सहा सात लाख रुपये जातील.
सहा सात लाख रुपये.
मग आपली परिस्थिती हालाकीची असल्यामुळे मी आपले
हम्म, हम्म, हम्म.
भरणे मामांकडे आलो. तर त्यांच्याकडे येताना तात्यासाहेब वरापुढे म्हणले, काही काळजी करू नका, तुमचं मामांकडे जाऊन सगळं व्यवस्थित दवाखान्याचं काम करून घेतो, तर काही अडचण येणार नाही.
हम्म हम्म हम्म. हम्म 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 हम्म.
तर त्यासाठी तुम्हाला मुंबईला जावं लागेल.
मुंबईला.
हां, मुंबईला एल एच हिरानंदी हॉस्पिटलला गेलो.
हा. हम्म हम्म
तिथं काय आपले कागदपत्रे जमा केले आणि
हम्म हम्म हम्म. काय नेमकी काय कागदपत्र काय मागितली होती त्या ठिकाणी तुम्हाला?
काय नाही आपला रिपोर्ट
शिकलला म्हणजे इंदापूरचा रिपोर्ट नेमकं तुम्हाला काय होतंय ते?
नाही काय होतंय त्याचे रिपोर्ट, हां ते रिपोर्ट हे दिले आणि मामांनी तिथं बातचीत केल्यानंतर समजलं की सहा सात लाख रुपये जातील, ते मी आपल्या ह्याच्यातनं कोट्यातनं भरून तुमचं सगळं ऑपरेशन व्यवस्थित करून देतो.
हा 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 हा. हम्म. व्यवस्थित करतोय. काय नेमकं कोण होतं त्या हॉस्पिटलमध्ये जे मामा म्हणतात की मानेंना आम्ही तिथं मुंबईमध्ये ठेवले होते का? माने तिथं होते?
हा, हो होते होते.
कशी वागणूक कशी दिली मानेंनी तुम्हाला?
एकदम व्यवस्थित वागणूक, घरच्यासारखं वागणूक दिलेली.
घरच्यासारखी वागणूक दिली.
हां,
नंतर कशी प्रोसेस झाली ऑपरेशनची? काय नेमकं तुम्हाला काय नंतर त्रास वगैरे काय?
ऑपरेशन झाल्यानंतर काही त्रास नाही. आता ऑपरेशन माझं बावीस डिसेंबर दोन हजार बावीसला झालेलं आहे.
बावीस ला झालेला आहे.
हां, आता सध्या मी कामही करतो सगळं व्यवस्थित,
हा. हम्म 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 हम्म. म्हणजे एकंदरीत सर्व सुख सुविधा तिथं मिळाल्या तुम्हाला?
एकदम सगळं सुखसुविधा मिळाल्या. आणि ते हॉस्पिटल असं वाटलं की परदेशात आले म्हणून वाटले.
हा. परदेशात आल्यासारखं वाटलं.
हां, एकदम खाण्याची व्यवस्था एकदम व्यवस्थित,
काय स्वच्छता वगैरे आहे हॉस्पिटलमध्ये?
स्वच्छता, खाणंपिणं आज आपण घरी सुद्धा खाऊ शकत नाही असं तिथं खाल्लेलं आहे.
खाल्लेला आहे,
त्याच्यामुळे तब्येत सगळे स्ट्रॉंग झालेले.
स्ट्रॉंग झालेलं आहे. म्हणजे आता डोक्याचं ऑपरेशन झाल्यामुळे तुम्हाला विचारतो, काय आता आधीच्या सारखं काय जाणवतं का तुम्हाला?
हां हा, ऑपरेशन एकदम व्यवस्थित झालेलं, काही सुद्धा शंभर टक्के सक्सेस ऑपरेशन झालेले.
काय तुम्हाला फी वगैरे तिथं घेतली का? जरी फ्री मध्ये ऑपरेशन झालं तुमचं तरी, किंवा मेडिकलचं असेल किंवा इतरत्र काय
नाही नाही, फी वगैरे काही घेतलेली नाही तिथं. नाही नाही.
नाही घेतलेलं? एकदम व्यवस्थित झालेलं आहे.
हा, महिन्याभराच्या गोळ्या दिल्या त्या आणि त्याच्यानंतर परत बोलवलं होतं.
हम्म. बरोबर आहे, बरोबर. एकंदरीत काय म्हणजे आम्ही सगळीकडेच प्रश्न विचारतो की इंदापूर तालुक्यामध्ये मामा भरणे यांना आरोग्यदूत म्हटलं जाते. काय खरंच dattatrey mama bharane आरोग्यदूत आहेत?
आता मी जी काय सांगितलं आहे ते एकदम सत्य आहे.
हम्म.
हे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मी तुम्हाला पत्रकार परिषदेमध्ये असं सांगतोय.
हम्म. सांगतोय, बरोबर आहे. म्हणजे खरंच dattatrey mama bharane आरोग्यदूत आहेत?
आहेत शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के. बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला काही त्रास वगैरे झाला नाही ना, म्हणजे डोक्याचं ऑपरेशन केल्यामुळं?
त्रास वगैरे डोक्याचं ऑपरेशन शंभर टक्के सक्सेस झालेलं आहे, काही त्रास होत नाही आता.
बरोबर. म्हणजे तिथं पेशंटची काळजी घेतली जाते का?
पेशंटची शंभर टक्के काळजी घेतली जाते. एल एच हिरानंदी हॉस्पिटल एकदम सुखसुविधाने उत्पन्न चांगलं आहे.
चांगला आहे. म्हणजे असं आहे का बाबा फ्री मध्ये ऑपरेशन आहे म्हणून कसं तरीच करायचं आणि चला जाऊन द्या, ढकल स्टार्ट नाही ना विषय?
नाही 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 डकन स्टार्ट विषय नाही. ऑपरेशन झाल्यानंतर डॉक्टरने बातचीत केली,
हम्म.
की एक माझं सगळं चेक केलं तर डॉक्टर म्हणले कुठतरी एखाद्या पॉईंटमध्ये राहतं, पण डॉक्टरचं असं वैशिष्ट्य की सगळं त्या डॉक्टरनी जेवढं सांगितलं भावाला असं होईल तसं होईल, त्यात शंभर टक्के सक्सेस ओके झालं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. सक्सेस ओके
डॉक्टरने माझे अभि अभिनंदन केले की पेशंटने सुद्धा साथ दिली आहे आपल्याला.
बरोबर बरोबर.
आणि ऑपरेशन करताना अजिबात बीपी वगैरे काय वाढवून दिलेलं नाही, सगळं लेवलमध्ये अजिबात काळजी केलेली नाही.
म्हणजे सगळं लेवल. बरोबर. एकंदरीत dattatrey mama bharane यांनी तुम्हाला पुनश्च एकदा म्हणजे अं, जीवनदान दिलं असं वाटतंय का तुम्हाला?
हा, जीवनदान दिलं.
जीवनदान दिलेलं आहे.
हा.
अतिशय सुंदर अशी दादा प्रतिक्रिया देत आहेत. काय नेमकी तुमची परिस्थिती काय आहे एकंदरीत?
परिस्थिती मी शेतमजुरीला जातो.
शेतमजुरी, काय शेती वगैरे तुम्हाला आहे?
हा, शेती अर्धा एकर आहे.
अर्धा एकर आहे.
हा,
म्हणजे एकंदरीत अं, मोलमजुरी करून तुमचा घर परपंच चालतो.
मोल मोलमजुरी करूनच जीवन जगत होतो.
बरोबर. किती मुलं मुली किती काय?
मला दोन मुलं लहानच आहेत, एक तिसरी मध्ये आहे आणि एक अजून बा अंगणवाडीतच आहे, लहान आहे.
हा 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 हा. हम्म. बा- बापरे, म्हणजे तुमची परिस्थिती खूप गंभीर होती, म्हणजे मुलं सुद्धा लहान होती. त्या परिस्थितीमध्ये dattatrey mama bharane यांनी तुम्हाला सहकार्य केलं आणि त्या सहकार्यामुळे आता तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये अं, हसत खेळत तुमचं आयुष्य जगत आहात.
सहकार्य केलेलं आहे दत्तात्रय ब- मामांमुळेच मी आज आई वडिलांना, बायकोला आणि मुलाला जिवंत दिसतोय, फिरतोय, काम करतोय. आता मामांच्या कृपेमुळे एवढं घडलेलं आहे असं मी शंभर टक्के सांगू इच्छितो.
मामांच्या कृपेमुळे. हम्म. अतिशय अ, सुंदर अशी दादांनी त्यांची प्रतिक्रिया मांडलेली आहे. एकंदरीत मोलमजुरी करून अ, त्यांचं कुटुंब दादा चालवत होते. अशा परिस्थितीमध्ये काही शारीरिक अडचणी दादांना आल्या आणि सात ते आठ लाख रुपये खर्च, म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये दोन गाठी होत्या आणि ते ऑपरेशन, डोक्याचं ऑपरेशन म्हणलं की खूप अ, अ, नाजूक विषय असतो. अशा पद्धतीत देखील सुद्धा अ, मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये अ, जे तिथं माने आहेत, मानेंनी आपल्या कुटुंबातील सदस्य आहे अशा पद्धतीने त्यांची काळजी घेतली आणि एवढ्या मोठ्या ऑपरेशन मधून दादा आज अ, व्यवस्थित आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्या कुटुंबामध्ये ते फिरत आहेत. दादांनी सांगितलं, माझ्या आई वडिलांना, मुलांना, मुलींना आणि माझ्या बायकोला, म्हणजे त्यांच्या बायकोला ते अ, जिवंत दिसतात. ही कृपा dattatrey mama bharane अ, यांच्यामुळेच आहे असं त्यांचं एकंदरीत वक्तव्य आहे. अजून आपल्यासोबत अ, युवक आहे, युवकांना काय अडचणी आहेत ते पण आपण अ, जाणून घेऊयात. काय दादा, गाव कुठलं?
नमस्कार, मी समाधान गोटोडे, राहणार शिरसवडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
हा, शिरसवडी. हा हा हा. काय नेमका काय विषय होता?
अ, अ, माझ्या बहिणीला लहानपणापासून पाठीला एक गाठ होती.
बहिणीला? हा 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 हा.
बहिणीला, माझी सख्खी बहीण आहे, इंदापूरमध्ये अ, शिरसोडे गावात राहते.
हम्म, हम्म,
सुरुवातीला काही प्रॉब्लेम नव्हता. हळूहळू लग्नानंतर, डिलिव्हरी झाल्यानंतर तिच्या पाठीला एक गाठ होती, तिची साईज वाढत गेली आणि त्याच्यामधून वॉटर सर्क्युलेशन व्हायला लागलं, पाणी त्याच्यामधून यायला लागलं.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
तर ती जागा खराब होता होता अ, तपासणी केल्या, प्रायव्हेट तपासणी केल्या, त्याच्यामध्ये असं समजलं की डाव्या पायाला आणि मेंदूला अ, त्याच्यामुळे इजा होऊ शकते.
हम्म, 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 हम्म. बरोबर.
तर त्याच्या आधी मी बऱ्यापैकी पाच ते सहा हॉस्पिटलमध्ये तपासण्या केल्या.
हा.
तपासण्या केल्यानंतर असं समजलं की आपल्याला सर्जरीची गरज आहे.
सर्जरी.
एस्टिमेटेड कॉस्ट जर काढली तर साडेपाच ते सहा लाखाचं बजेट होतं.
हा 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 हा.
अ, बहिणीची घरची कंडिशन खूप हालाकीची होती.
हम्म, हम्म, हम्म.
प त्या आणि महत्वाचा मुद्दा, सर्जरी करायची असल्यामुळं अ, तज्ज्ञ डॉक्टरांची आपल्याला गरज होती.
बरोबर बरोबर.
मग असंच काही अ, जाणकार व्यक्तींकडून मग भरणे मामांची अ, भरणे मामांकडे वैयक्तिक भरणे मामांची भेट घेतली.
हा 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 हम्म.
मामांना भेटलो, मामांना जे काय परिस्थिती आहे ते सांगितली.
कोण कोण आलत? कोण कोण भेटाय कोण कोण आलत?
भेटायला मी आणि माझी बहीण स्वतः आलेलो, आम्ही स्वतः इथं आलेलो.
स्वतः आलेला. बरोबर. काय नेमकं म्हणजे गावातील काही जे गावगाड्या चालवतात, गावगाड्यातील काही लोकांना घेऊन आलता का तुम्ही?
हो, गावातील अ, म्हणजे जाणकार लोक जे होते त्यांना घेऊन आलेलो. त्यात प- प्रत्यक्षात बहिणीला घेऊन आलेलो, म्हणजे प्रॉब्लेम सांगताला मामांनी प्रत्यक्षात भेट घेतली इथं.
हम्म हम्म हम्म. हा हा हा. हम्म हम्म हम्म. म्हणजे मामांनी इथं आल्यानंतर तुम्हाला वेळ दिला का?
मामांशी वेळ दिला, भरपूर वेळ दिला.
म्हणजे असं काही नाही ना केलं की बाबा
नाही नाही, मामांनी पर्सनली सगळी विचारपूस केली, प्रॉब्लेम जाणून घेतला आणि त्याच्यानंतर मार्ग पण सांगितले.
हम्म हम्म हम्म. हम्म. बरोबर.
मामांनी मार्ग सांगितले की आपल्याला सर्जरी करायचीच आहे, तर मामांनी सहकार्य करू असं सांगितलं आणि विदिन एका महिन्यात आपल्याला मामांकडून सहकार्य भेटलं, भेट लगेच भेटलं.
हम्म. हम्म हम्म हम्म. भेटलं लगेच. म्हणजे कुठल्या हॉस्पिटलला काय?
माझंही माझ्याही बहिणीचं ऑपरेशन हे डॉक्टर हिरानंदानी हॉस्पिटल मुंबई पोवईला झालेलं आहे, तिथं झालं, मुंबईमध्ये झाले.
मुंबई मुंबई ठिकाणीच झालेलं आहे.
हो,
म्हणजे क- कशी ऑपरेशनची प्रोसेस कशी झाली, काय तिला त्रास वगैरे काय?
मामांकडून आपल्याला इथून जेव्हा हमीपत्र भेटलं की आपल्याला ऑपरेशन करायचं आहे, तिथे गेल्यानंतर मुंबईला माने म्हणून आहे, माने, दत्तात्रय माने, तर त्यांच्या मदतीनं म्हणजे सुरुवात झाली खरं तर.
हा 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 हा. काय माने तिथं गेल्यानंतर खरंच अं, आपुलकीची किंवा माणुसकीची वागणूक?
एकदम आपुलकीचे, एकदम आपुलकीचे. म्हणजे तिथं गेल्यानंतर आपल्याला जे काही सुरुवात आहे ही त्यांच्यापासूनच होते.
हा. हम्म हम्म हम्म.
डॉक्युमेंटेशनचं काम, डॉक्टरांशी संवाद, पेशंटशी डॉक्टरांशी, पेशंटचं डॉक्टरांशी जे काही कम्युनिकेशन आहे ते सुरुवातीला त्यांच्यापासूनच सुरुवात होते.
हम्म हम्म हम्म. हा हा हा.
मग त्यांनी सुरुवातीला कम्युनिकेशन करून दिलं, पेशंटची तपासणी त्यांच्या थ्रू झाली आणि त्याच्यानंतर मग आपण जे काही पुढे प्रोसेस करणार आहे त्याच्यावरती आपण मग डिसिजन घेतला.
बरोबर आहे. हम्म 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 हम्म. हम्म हम्म. डिसिजन घ्या.
आपल्याला सर्जरी करायची होती, मग सर्जरीचं प्लॅनिंग केला आणि सर्जरी फायनली त्यांनी तिथं केली केली.
हम्म हम्म हम्म. केली व्यवस्थितरित्या. काय ऑपरेशनच्या कालावधीमध्ये अं, तुमच्या बहिणीला काय त्रास वगैरे काय?
अं, नाही, त्रास वगैरे काय नाही झाला सुरुवातीला.
हम्म.
अं, अं, त्रास वगैरे काय नाही झाला. ऑपरेशन एकदम व्यवस्थित झालं.
व्यवस्थित.
हा, डॉक्टरांची जी काय तपासणी आहे, डॉक्टरांची किंवा तिथं असणारं जेवण, तिथं असणारा स्टाफ, तिथं राहण्याची सोय, अं, बाकी सगळ्या गोष्टी एकदम व्यवस्थित होत्या.
हम्म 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 हम्म. म्हणजे तिथं राहण्याची पण सोय आहे?
हो, राहण्याची पण सोय.
काही एकंदरीत तो दवाखाना स्वच्छ आहे किंवा ग्रामीण भागातील लोकांना त्या ठिकाणी अं, खरंच आपुलकीची वागणूक भेटते दवाखान्यामध्ये? कारण मुंबई ठिकाणी.
हो, नाही, खूप आपुलकीची अं, म्हणजे तिथं आपल्याला वागणूक भेटते.
हम्म हम्म हम्म
तिथं तुम्ही एंट्री केल्यानंतर तिथं नातेवाईकांना राहण्याची सोय, खाण्याची उत्तम सोय आहे.
हम्म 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 हम्म
तिथला स्टाफ एकदम पोलाईट आहे, अं, बोलणं त्यांचं एकदम चांगलं आहे, कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही तिथं.
हम्म हम्म. प्रेमळ येत नाही.
हा, तिथं औषध वगैरे एकदम व्यवस्थित असल्यामुळे कोणताही प्रॉब्लेम नाही आहे तिथं.
हम्म हम्म. एकंदरीत काय आहे नेमकं ऑपरेशन किती लाखामध्ये झालं तिथं?
माझं बजेट, मला सांगितलेलं बजेटनुसार साडेपाच ते सहा लाखाचं बजेट होतं. हा, पण अगदी
सहा लाख रुपये. काय ऑपरेशन झाल्यानंतर काय मेडिकलचा खर्च वगैरे काय मागितला तुम्हाला?
नाही नाही, मला एकदम अं, मामांच्या म्हणजे सहकार्यातून एकदम फ्रीमध्ये माझं ऑपरेशन झालेलं आहे.
फ्री मध्ये झालं, बरोबर.
अगदी मेडिकलचा पण काही सुद्धा खर्च आलेला नव्हता नव्हता.
खर्च आलेला आहे. म्हणजे आता कशी बहिणीची प- म्हणजे कशी आहे व्यव म्हणजे शरीर सृष्टी किंवा ते ऑपरेशन झालेले तिची काय नेमकं अडी अडचण काय तिला?
नाही, आता सध्या काही प्रॉब्लेम नाही. अगदी एका महिन्यात तब्येत एकदम ठणठणीत आहे, एकदम ओके आता सध्या.
ठणठणीत आहे. काही नंतर प्रॉब्लेम वगैरे नाही ना उद्भवला?
नाही नाही, सध्या काहीच प्रॉब्लेम नाही आहे.
ऑपरेशन नंतर जवळपास एका महिन्याचं त्यांनी मेडिसिन आपल्याला प्रोव्हाइड केलेलं.
हा हा
मेडिसिन नंतर आपली तब्येत एकदम व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही सध्या,
बरोबर बरोबर. बहिणीची तब्येत आता ठणठणीत आहे.
एकदम टणटणीत आहे.
शाळेत वगैरे जाते ती?
अं, नाही, आता सध्या ती जॉब करते. हो, तर ती जॉबवरती जॉईन पण झाली ती.
जॉब करते, जॉईन झाली.
हा, विदिन एक मंथ मध्ये.
काय नेमकं तिचं एज काय आहे, वय काय आहे आता?
एज आता तिचं बत्तीस आहे, थर्टी टू.
थर्टी टू आहे, बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत तुम्हाला या अ, प्रवासामध्ये अ, तुमच्या घरापासून निघाल्यापासून ते दवाखान्यापर्यंत आणि दवाखान्यापासून घरापर्यंत येऊस तर काय नेमकी तुमची हेंसाळ झाली किंवा तुमच्यावर काही दबाव किंवा
नाही ना, आपल्याला इथून निघताना मानेशी जे काय बोलणं होतं आपलं फोनवरतीच बोलणं होतं.
हम्म.
माने तिथे गेल्यानंतर आपल्याला पूर्ण गाईड करतात, कुठून स्टार्ट करायचं आहे, कुठे एंड करायचं आहे.
हम्म, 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 हम्म,
त्याच्यामुळे इथून जाण्यापासून अगदी डिस्चार्ज पर्यंत मानेंचा सपोर्ट असतो आणि अगदी घरापर्यंत जाताना काही प्रॉब्लेम नाही.
हम्म, हम्म.
तिथं असं
म्हणजे असे अ, माने काही टोलवा फोन केल्यानंतर टोलवा टोलवीची उत्तर वगैरे काय?
नाही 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 एकदम प्रॉपर आपल्याला गायडन्स भेटतो, कारण फसवणूक नाही, कारण त्यांच्यापासून आपल्याला सुरुवात होते आणि एंड पण त्यांच्यापासूनच होतो असं आहे.
बरोबर, फसवणूक नाही केली जात. बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म.
आणि चांगली आपल्याला वागणूक भेटते एकदम व्यवस्थित एकंदरीत.
चांगले एकंदरीत मामांच्या.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की अं, सुरुवात झाली मामांपासून. एक परिस्थिती आपली नसताना आपल्याला अं, एक गाईड केला, मार्गदर्शन दिलं आणि एक सुरुवात करून दिली.
हम्म, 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 हम्म. मग काय नेमकी आर्थिक परिस्थिती काय आहे म्हणजे?
आर्थिक परिस्थिती म्हणजे ताई माझी स- सध्या असं छोटं मोठं शोरूम मध्ये जॉब करते.
हा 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 हा.
अं, माझे जे अं, जीजू आहेत ते पण नॉर्मल त्यांचं वर्किंग असतं. एकदम फायनान्शियल कंडिशन म्हणजे अचानक साडेपाच ते सहा लाखाचा बोजा आला, त्याच्यामुळे ते एकदम फायनान्शियल आणि कंडिशन अशी झालेली की आपल्याला सर्जरी विदिन दोन ते तीन महिन्यात करायची होती, कारण त्याची हा इमर्जन्सी होती.
हम्म, हम्म, हम्म. हा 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 हा. हा, म्हणजे इमर्जन्सी होता.
मग इमर्जन्सीच्या काळात मग आपल्याला ज्या- ज्यांनी मदत केली ते म्हणजे dattatrey bharane मामा.
हम्म, हम्म, हम्म. बरं मग.
मामांकडे आलो, मामांनी अगदी पाच मिनिटातच अं, सांगितलं की आपल्याला हे करायचंच आहे, थांबून जमणार नाही. आणि मग एका महिन्यात ऑपरेशन, एक दीड महिन्यात ऑपरेशन झालं आणि एक दीड एका महिन्यात ती बरी पण झाली.
हम्म. बरी पण झाली,
म्हणजे विदिन सिक्स मंथ मध्ये माझा पेशंट एकदम बरा झाला.
बरा झाला. काही एकंदरीत म्हणतात की इंदापूर तालुक्यामध्ये dattatrey mama bharane यांना आरोग्यदूत आरोग्यदूत असं म्हटलं जातं. खरं dattatrey mama bharane आरोग्यदूत आहेत?
तो आरोग्य दूत म्हणजे कसं, इमर्जन्सी किंवा कठीण परिस्थितीत ग- एखाद्याला अडचणीच्या वेळेत जर मदत करणारा माणूस असेल तर आपण त्याला देवदूत म्हणतो.
हम्म, हम्म, हम्म. देवदूतच,
मग भरणे मामा, dattatrey bharane मामा हे आपल्यासाठी देवदूत झाले.
देवदूतच आहे.
माझा पेशंट जर झोपलेला उभं राहून बसत असेल तर ते आपल्यासाठी एक देव देवदूतच आहे.
हम्म, हम्म, हम्म. देवदूतच आहे. अतिशय सुंदर अशी दादांनी मुला म्हणजे अ, त्यांची व्यथा सांगितलेली आहे. त्यांच्या बहिणीचं अ, पाठीचं म्हणजे सर्जरी करण्याचं काम dattatrey mama bharane यांनी केलेलं आहे. खरं आपण अ, या पेशंटशी संपर्क साधून खरंच dattatrey mama bharane आरोग्यदूत आहेत का अ, हे आपण जाणून घेतलेलं आहे. परंतु त्यातून अ, असं कळालं की आरोग्यदूत नसून दत्तात्रय विठोबा भरणे हे देवदूत आहेत असं आपल्याला पेशंटच्या माध्यमातून अ, समजत आहेत. अ, अतिशय अ, सुंदर अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत आणि खरंच dattatrey mama bharane हे तालुक्यातील गरीब गोरगरीब जनतेसाठी लढतायत का, झगडतायत का हे आपल्याला लोकांच्या माध्यमातून कळलं की खरंच अ, आरोग्याच्या सोयी सुविधा dattatrey mama bharane लोकांना पोहोचवतायत का हे सुद्धा आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजलेलं आहे. मी राहुल बिबे, कॅमेरामॅन संकेत मानेसह E R Marathi news. धन्यवाद.